नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा. मित्रांनो, चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, निवृत्ती वेतनधारकासाठी एक आनंदाची बातमी आहे. बघा काय आहे शासन निर्णय. वित्त विभाग महाराष्ट्र शासन यांचा 28 फेब्रुवारी 2025चा हा GR आहे. निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारक अर्थात फॅमिली पेन्शनर यांच्या दिनांक 1 जुलै 2024पासून 53% महागाई भत्त्यात वाढ करण्याबाबत. मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्याच्या महागाई भत्त्यात वाढ झालेली आहेच, परंतु कुटुंब निवृत्तीवेतनधारक किंवा निवृत्तीवेतनधारक अर्थात पेन्शनर व फॅमिली पेन्शनर यांच्या देखील महागाई भत्त्यामध्ये DAमध्ये वाढ झालेली आहे. चला तर बघूयात शासन निर्णय. शासन असा आदेश देत आहे की राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर 1 जुलै 2024पासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर 50%वर 53% सुधारित करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ ही दिनांक 1 जुलै 24पासूनच्या थकबाकीसह माहे फेब्रुवारी 2025च्या निवृत्ती वेतन व कुटुंब निवृत्ती वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. बघा मुद्दा क्रमांक 2 GRमधील प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या महागाई वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्ती वेतन संवितरण अधिकारी म्हणजेच यथास्थिती अधिदान व लेखाधिकारी मुंबई किंवा कोषागार अधिकारी यांची राहील. बघा मुद्दा क्रमांक 3, शासन असाही आदेश देत आहे की ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठ असेल किंवा कृषीोत्तर विद्यापीठ, त्यांचे संलग्न असलेले अशासकीय महाविद्यालय यामधील निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहील. बघा मुद्दा क्रमांक 4 GRमधील महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 सन 1962चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 5च्या कलम 248च्या परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्या संबंधातील इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदाचे निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनाही लागू राहील. बघा मुद्दा क्रमांक 5 शासन निर्णयातील यासंबंधीचा खर्च वरील परिच्छेदात नमूद केलेल्या निवृत्तीवेतनधारकाची निवृत्तीवेतने ज्या अर्थसंकल्पीय लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो त्या त्या लेखा शीर्षकांतर मंजूर अनुदान भागविण्यात यावा.
बघा, मुद्दा क्रमांक 6, शासनाने वेळोवेळी मंजूर केलेल्या निवृत्ती वेतनावरील महागाई वाढी देण्याबाबत सध्या अस्तित्वात असलेले सर्व आदेश योग्य त्या फेरफारासह आता मंजूर केलेल्या महागाई वाढीस देखील लागू राहील. तर मित्रांनो, शासनाचे उपसचिव यांच्या नावाने हा महागाई भत्ता वाढीव 3%, 50%वरून 53%, निवृत्त वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्त वेतनधारकाच्या महागाई भत्त्यामध्ये देखील वाढ झालेली आहे. त्यामुळे कुटुंब वेतनधारकांना अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.